नमस्कार शेतकरी बांधवांनो, अनुदानास पात्र कडबा कुट्टी मशीन घेण्याचा विचार करताय तर आपण घेऊन आलो होतो अनुदानास पात्र हायस्पीड कडबा कुट्टी मशीन, जी मिळणार आहे संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना घरपोच. हो, घरपोच मिळणार आहे, म्हणजे त्यांच्या तालुक्याच ठिकाणी. तर तुम्ही आपल्याकडले तीन मॉडेल बघू शकता PRAGATI AGRO MALLचे. आपल्याकडचं हे सगळ्यात मोठं मॉडेल आहे, तासाला 1.5 टन कुट्टी काढणार. ज्या शेतकरी बांधवांकडे 25 ते 30 जनावर असतील तर ते ह्याला प्रिपेअर करू शकता. पूर्ण 5 mm चा पत्रा असणार हायस्पीड कडबा कुट्टी मशीनचं मॉडेल आहे आपल्याकडले. ह्याला तुम्ही बघू शकता गिअर दिलेला कंपनी, ह्याच्यामध्ये तुम्ही छोटा मोठा जसा पाहिजे तसा चारा काढू शकता. ह्यामध्ये तुम्ही अर्धा इंच, 1 इंच, शेतकरी बांधवांना जनावरांना जसा पाहिजे तसा चारा काढून देण्यासाठीची ही कडबा कुट्टी मशीन आहे. त्यानंतर या कडबा कुट्टी मशीनला काय आहे, त्याला असणार आहे हायेस्ट कार्बन स्टीलच्या ब्लेड. ह्याच्यात तुम्ही ब्लेड बघू शकता, हायेस्ट कार्बन स्टीलच्या ब्लेड आहे. ब्लेडला दोन्ही साईडनी धार आहे आणि धार वगैरे लावायची कसली गरज नाही, ऑटोमॅटिक धार लागणारी ही हायस्पीड कडबा कुट्टी मशीन आहे. तर शेतकरी बांधवांना बाहेर जाऊन धार लावायची काही गरज नाही. या ब्लेडची पूर्ण 1 वर्षाची गॅरंटी भेटणार आहे शेतकरी बांधवांना. आणि त्यानंतर या कडबा कुट्टी मशीनला भेटणार आहे कन्व्हेअर बेल्ट, जो ऑटोमॅटिक चारा ओढतो, म्हणजे हात वगैरे जाण्याची कसली भीती नसणार यात. तर आता आपल्या ज्या जुन्या मशीन होत्या त्याच्यामध्ये हात वगैरे जाण्याची भीती होती, ह्याच्यामध्ये हात वगैरे कसला जाणार नाही. तर 100% सेफ्टी असणारी हाय स्पीड कडबा कुट्टी मशीन आहे आणि असणारे अनुदानाला पात्र. तर ज्या शेतकरी बांधवांना सध्या महाडीबीटी मध्ये त्यांचं नाव आलं असेल त्यांना कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट आला तर कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट पण भेटणार आहे. तर त्यानंतरचं आपल्याकडे सेकंड मॉडेल आहे, तासाला 1 टन कुट्टी काढणार. तर ज्या शेतकरी बांधवांकडे 15 ते 20 जनावर असतील तर ते ह्याला प्रिपेअर करू शकता. त्याला पण पूर्ण 5 mm चा पत्रा वापरला कंपनीने, एकदम हेवी कंपनी आहे. आणि त्यानंतर ह्याला पण हायेस्ट कार्बनचे ब्लेड आहे, ब्लेडची पूर्ण 1 वर्षाची गॅरंटी. आणि ब्लेडला ह्याला पण दोन साईडनी धार असणार आहे, म्हणजे 4 ते 5 वर्ष ब्लेड वगैरे बदलायची कसली गरज नसणार आहे. आणि त्यानंतर ह्याला पण असणार आहे कन्व्हेअर बेल्ट, ऑटोमॅटिक चारा वळण्यासाठी कन्व्हेअर बेल्ट, हात वगैरे जाण्याची कसली भीती नाही, 100% सेफ्टी असणारी हाय स्पीड कडबा कुट्टी मशीन. त्यानंतर ज्या शेतकरी बांधवांकडे एक 10-12 जनावर असतील तर ते सगळ्यात छोटी मशीन आहे आपल्याकडली, एक तासाला 500 किलो चारा काढणारी, तर ते ह्याला प्रिपेअर करू शकता. ह्याला पण सेम तसंच आहे, हायेस्ट कार्बनचे ब्लेड असणार आहेत, ऑटोमॅटिक चारा वळण्यासाठी असणार आहे कन्व्हेअर बेल्ट, फक्त हिला नसणार आहे गिअर. त्याच्यामध्ये काय आहे, तुम्ही फक्त अर्धा इंच 1 इंच चारा काढू शकणार नाही, त्याच्यामध्ये फक्त एकच चारा निघणार आहे, तुम्ही अर्धा इंच म्हणजे 1 इंच चारा निघणार नाही ह्याच्यामध्ये. तर ज्या शेतकरी बांधवांकडे शेळ्या वगैरे जास्त असतील आणि जनावर संख्या कमी असेल तर ते ह्याला प्रिपेअर करू शकता. नाहीतर मग जर भरपूर जनावर असतील तर आपले दोन मॉडेल आहेत, तर हे सगळ्यात मोठं मॉडेल आहे, तासाला 1.5 टन कुट्टी काढणार, ह्याची किंमत आहे 26,000 रुपये. आणि त्यानंतर जे आपल्याकडे 2 नंबरचं मॉडेल आहे, तासाला 1 टन काढणार, हे असणार आहे 22,000 रुपयाला. तर ज्या शेतकरी बांधवांना हे मशीन ऑर्डर करायचंय त्यांनी आपल्या स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करायचा आहे. तर त्यांना ऑर्डर करण्यासाठी काय करायचंय, त्यांचं नाव, 2 मोबाईल नंबर, तालुक्याचं नाव आणि आधी फक्त द्यायचे 1,000 रुपये. ते फक्त 1,000 रुपये देऊन बुकिंग करायची आणि बाकी सगळं पेमेंट द्यायचं त्यांना त्यांच्या तालुक्याच्या ठिकाणी आल्यावर. आपण संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना ही डिलिव्हरी देतो तालुक्याच्या ठिकाणी, तालुका जिल्हा त्यांना जे जवळ असेल किंवा एखाद्या तालुक्यासारखं मोठं गाव असेल तिथं पण त्यांना हे घरपोच मिळणार आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना आपले मशीन ऑर्डर करायचंय त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे, त्यांना डिलिव्हरी एक 3 दिवसामध्ये पोहोच भेटेल.